सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या पोलीस खात्याच्या ब्रीदवाक्याला अनुसरून कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण सोमनाथ कुलकर्णी यांनी आपल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ पोलीस सेवेत अनुकरणीय कार्य केलं. त्यांच्या सेवानिवृत्तीचा सोहळा अभोणा येथील अन्नपूर्णा लॉन्स इथं आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, कुटुंबियांनी, मित्रपरिवारांनी तसेच सहकार्यांनी हजेरी लावून लक्ष्मण कुलकर्णी यांच्या सेवेबद्दल कौतुक केले आणि उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवरांमध्ये कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पो सोपान शिरसाट, दिंडोरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीगल, अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ, पोलीस निरीक्षक बबन पाटोळे यांचा समावेश होता. याशिवाय पोलीस विभागातील अनेक अधिकारी, कर्मचारी आणि कळवण तालुक्यासह इतर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येनं या सोहळ्यात सहभागी झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. यावेळी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांनी लक्ष्मण कुलकर्णी यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव अतिशय समृद्ध करणार असल्याचं सांगितलंय. त्यांनी कुलकर्णी यांना पुढील आयुष्य सुखा समाधानानं आणि लोककल्याणासाठी व्यतीत करण्याचं आवाहन केले. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांनी देखील कुलकर्णी यांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं नमूद केले आणि उर्वरित आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. लक्ष्मण कुलकर्णी यांचे भावना व्यक्त करणारे भाषण. भाऊक होत बोलताना लक्ष्मण कुलकर्णी म्हणाले की आई जगदंबेच्या चरणी सेवा समाप्त करत आहे आणि पुढेही समाज कल्याणासाठी आपली भूमिका निभावण्यास सदैव तत्पर राहील. सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित नागरिकांसाठी भोजनाची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. कळवण पोलीस ठाण्याचे कर्मचारी, अधिकारी आणि कुटुंबियांसाठी ही घटना कौतुकाचा आणि आनंदाचा क्षण ठरली. लक्ष्मण कुलकर्णी यांच्या सेवेचं योगदान कळवण पोलीस ठाण्यासाठी प्रेरणादायक ठरले असून त्यांच्या कार्याचा आदर्श पुढील पिढीतील पोलीस कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणादायी राहील. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल, अभोणा, कळवण.
सर, काय सांगाल, तुमचे जे सहकारी होते त्यांचा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी अभोण्या येथे पार पडतो आहे. काय अनुभव अ, राहिला त्यांच्यासोबत सेवा करताना, काय सांगाल?
आमचे Kulkarni P S I Kulkarni sir आज रोजी सेवानिवृत्त, तीस तारखेला सेवानिवृत्त झाले. ते एकदम संयमी आणि अभ्यासू अ, म, आमचे अधिकारी होते. अ, ते सप्तशृंगी गडावर नोकरीत असताना त्यांनी सप्तशृंगी गडावर येणाऱ्या भाविकांची आणि तिथल्या लोकांची फार चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे. त्यांचा सेवापूर्ती अ, सेवेतील अनुभव आम्हाला नेहमीच कमतरताची भासणार आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहोत.
पुढील आयुष्य अ, चांगलं जावं यासाठी त्यांना आपण काय सल्ला द्याल?
त्यांनी मनसोक्त अ, जगावं आणि वेळची वेळेला त्यांनी व्यायाम करावा, त्यांनी आहार घ्यावा आणि कुठल्या प्रकारचं दडपण न घेता त्यांनी आपलं आयुष्य जगावं ही त्यांना आम्ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
सर, आपण काय सांगाल?
मी एवढं सांगेल की P S I Shri Laxman Kulkarni साहेब हे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये तब्बल पस्तीस वर्ष अखंडितपणे सेवा पूर्ण केल्यानंतर नियत वयोमानानुसार ते आता पोलीस दलातून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे त्यांना निरोगी आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, हीच या ठिकाणी एक प्रार्थना व्यक्त करतो. आणि आताच सांगितल्याप्रमाणे त्यांनी मनसोक्त जगावं हीच एक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
सर, पस्तीस वर्षांची सेवा आपण पोलीस दलामध्ये दिली आणि आज भव्य कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे. काय भावना मनामध्ये आहे, काय वाटतं?
आता ते मी अ, नियत वयोमानानुसार निवृत्त झालो आहे, परंतु माझं मन अजून मला असं वाटत नाही की मी निवृत्त झालो आहे. आणि ज्या ज्या वेळेसही ग सप्तशृंगी गडावर जेव्हा काही माझ्या मदतीची गरज पडेल, त्यावेळेस मी आनंदाने तिथं सहकार्याला हजर राहीन. आणि गडावरची सेवा हे खूप नशीबवान माणसाच्याच वाट्याला येते, ती त्याचा अनुभव मला आलेला आहे.
तर सर, आपण पस्तीस वर्ष सेवेमध्ये बजावलेले आहे. अ, आपले जे सहकारी आहेत, जे सेवा बजावत आहेत, त्यांना आपण काय सल्ला द्याल? कशी अ, कर्तव्य पार पाडावे, काय सांगाल?
भाविकांशी संयमाने वागणे आणि लोकांशी असंही संयमाने वागून लोक खूप मदत करतात. त्याच्यामुळं प्रत्येकाशी संयमाने, कायदा पालन करून प्रत्येकाशी संयमाने वागून आपली नोकरी पूर्णत्वास न्यावी, ही प्रत्येक माझ्या सहकार्याला आणि घटकातल्या व्यक्तीला विनंती करेन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.